ॐ सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनन्दनः पार्थो वत्सः सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्, दुग्धं गीतामृतं महत्. प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. गीतामृतम महत् या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आज आपण एक श्लोक घेणार आहोत. तो आहे 9व्या अध्यायामधला श्लोक आहे आणि 22 नंबरचा श्लोक आहे. अतिशय महत्त्वाचा श्लोक आहे. तर त्यावर आज आपण निरूपण करण्याचा प्रयत्न करूया. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं, योगक्षेमं वहाम्यहं. तर इथे भगवंत काय म्हणतात बघा, की मी माझ्या भक्ताची योग आणि क्षेम ह्या दोन गोष्टीची काळजी घेत असतो. आता योगक्षेमं वहाम्यहं हे शब्द अतिशय महत्त्वाचे आहे, दोन्ही शब्द महत्त्वाचे आहे. आता योग आणि क्षेम म्हणजे काय? म्हणजे आपल्याकडे जे आहे त्याचं रक्षण करणं आणि आपल्याकडे जे नाही ते आपल्याला प्राप्त करून देणं, ह्या दोन्ही गोष्टी भगवंत त्याच्या भक्तांना देत असतो. आता आपण जेव्हा योगक्षेमं वहाम्यहम हा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा योगक्षेम फक्त भौतिक गोष्टीसाठीच नाही बरं का, म्हणजे भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही बाबतीत आपण विचार करायला पाहिजे. आता आपल्याकडे काही गोष्टी भौतिक गोष्टी आहे, पण त्या गोष्टी आपल्याकडून जाऊ पण शकतात, चोरी पण होऊ शकते, आपला लॉस होऊ शकतो, काही पण होऊ शकते. आज आपण श्रीमंत असो, उद्या आपण गरीब होऊ शकतो. तर त्या गोष्टींचं रक्षण करणं आणि ज्या गोष्टींचा आपल्याला अभाव आहे, ज्या गोष्टी आपल्याकडे नाही त्या प्राप्त करून देणं. आता हे झालं भौतिक गोष्टीमध्ये. आता आध्यात्मिक जीवनामध्ये आपण जी काही प्रगती केलेली असेल या जन्मामध्ये किंवा आत्तापर्यंत आपण जी काही प्रगती केलेली आहे त्यापेक्षा खाली आपण जाऊ नये. म्हणजे भगवंत आपल्याला त्यापेक्षा खाली जाऊ देत नाही, म्हणजे आपली अधोगती होऊ देत नाही. बघा, आणि आपली अजून आध्यात्मिक प्रगती व्हावी ह्यासाठी भगवंत आपल्याला मदत करतात. म्हणजे या दोन्ही गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतील. फक्त भौतिक गोष्टी भगवंत देतात असं नाही. भौतिक गोष्टीची काळजी तर भगवंत वाहतोच. भक्ताची काळजी भगवंत जर वाहणार नाही तर मग कोण वाहणार? आपण सर्व भार भगवंतावर टाकलेला आहे. भगवंताच्या इच्छेनं आपण सगळं काही करतो आहे. तेव्हा भगवंताला आपला भार घेणं भाग आहे. म्हणजे ह्या जगामध्ये सुद्धा आणि आध्यात्मिक जगामध्ये सुद्धा, ह्या जगामध्ये तुम्हाला जे पाहिजे तो ते प्राप्त करून देईल. पण मात्र आपल्या खूप अपेक्षा असू नये. आपण जर लोभी असू आणि खूप अपेक्षा असेल तेवढं भगवान देणार नाही. पण ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहे आणि आपल्याकडे आहे त्या कमी होऊ देणार नाही. आणि समजा थोड्याफार गोष्टी आपल्याला पाहिजे आहे त्या आपण भगवंत आपल्याला पुरवतील. बघा, नरेंद्रनाथ वडील वारल्यानंतर त्यांची काय परिस्थिती होती. घरी एवढी गरिबी होती, खायला अन्न नव्हतं. तेव्हा नरेंद्रनाथ भगवान श्री रामकृष्णांकडे आले आणि हात जोडून विनंती केली की म्हणजे तुम्ही आईला सांगा की माझ्यासाठी काहीतरी करा, माझ्या घरच्या लोकांना दोन वेळचं अन्न मिळत नाही, आई तुमचं ऐकते, तुम्ही आईला सांगा. तेव्हा भगवान श्री रामकृष्णांनी नरेंद्रनाथ मंदिरात पाठवलं, पण नरेंद्रनाथ काहीही मागू शकले नाही. तेव्हा भगवान श्री रामकृष्ण म्हणाले, अरे तू काळजी करू नकोस, त्या गोष्टींची व्यवस्था होऊन जाईल. म्हणजे बघा, तुला तुझ्या कुटुंबाला मिनिमम गोष्टी मिळेल, तू त्याची काळजी करू नको. आणि ती व्यवस्था होऊन गेली, म्हणजे भगवंतानी ती व्यवस्था करून दिली, भौतिक गोष्टींची व्यवस्था करून दिली. तेव्हापासून त्यांना काही कमी पडलं नाही. म्हणजे असे कितीतरी भक्त आहे की भगवान श्री रामकृष्णांनी त्यांना मदत केली, त्यांच्या इच्छा पूर्ण केल्या आणि आध्यात्मिक जीवनामध्ये सुद्धा त्यांचं पतन होऊ दिलं नाही. आता बघा, स्वामी योगानंदजी महाराज, त्या स्वामी योगानंदजी महाराज ते योगीन होते. त्यांची संन्याशी व्हायची खूप इच्छा होती, ईश्वर कोटीचे होते. भगवान श्री रामकृष्णांकडे नेहमी यायचे.
आईवडिलांना ते मुळीच पसंत नव्हतं. त्यांनी त्याला कलकत्त्यावरून कानपूरला पाठवलं, कानपूरला नोकरी करायला पाठवलं. तिथे कानपूरला नातेवाईकाकडे राहून योगी नोकरी करत होता, पण कामाकडे मुळीच लक्ष नाही. रात्रंदिवस ध्यान आणि जपामध्ये मग्न. तेव्हा घरच्या लोकांना काळजी वाटली की अरे हा मुलगा तर नोकरीवर जात नाही, रात्रंदिवस जपध्यान करतो. तेव्हा नातेवाईकांनी घरच्या लोकांना कळवलं की योगीन असं असं करतो आहे, त्याचं मन मुळीच संसारात नाही. तेव्हा घरच्या लोकांनी ठरवलं की याचं लग्न करून दिलं पाहिजे. एकदा लग्न करून दिल्यानंतर मग हा संसारात बांधले जाईल, मग ह्याला सगळं करावंच लागेल. योगींना टेलिग्राम केला, योगींना बोलावून घेतलं आणि आई खूप आजारी आहे. योगीन आला, घरी बघता तर आई वगैरे आजारी काही नाही, खूप समारंभाची तयारी सुरू आहे, योगींच्या लग्नाची तयारी सुरू आहे. योगींना हे जेव्हा कळलं तेव्हा त्याला शॉकच बसला. म्हणे हे तुम्ही काय केलेलं आहे, मला लग्न करायचं नाही, मी लग्न करणार नाही. तेव्हा आईने खूपच आग्रह केला, ती रडायला लागली. अरे म्हणे तुझ्या बाबाने शब्द दिलेला आहे, आता तुझ्या बाबाचा शब्द तू खरा केला पाहिजे, नाहीतर मुलीकडले लोक काय म्हणतील. तुझ्या वडिलांनी शब्द दिलेला आहे, तू जरी तुला इच्छा नसेल तर माझ्यासाठी तरी लग्न कर. आणि खूप आग्रह करू लागली. आई तर आईच्या डोळ्यातले अश्रू बघून योगीन महाराजांना लग्नासाठी तयार व्हावं लागलं, जरी त्यांची मुळीच इच्छा नव्हती. त्या लग्न तर होऊन गेलं, पण योगींचं लक्ष कुटुंबाकडे नाहीच. तेव्हा आई म्हणाली, अरे योगीन तुझं लग्न झालं, आता तू ही जबाबदारी सांभाळली पाहिजे. तेव्हा योगीन म्हणाला की तू मला आग्रह केला म्हणून मी लग्न केलं. तेव्हा आई म्हणते की कोणी दुसऱ्याने सांगितल्यामुळे लग्न करत असते का? तुझी जर खरोखर इच्छा नसती तू लग्न कशाला केलं असतं? आता बघा, त्याची सख्खी आई म्हणते. आणि तेव्हापासून योगींना भगवान श्री रामकृष्णांकडे जाणं सोडून दिलं. त्यांना वाटलं की भगवान श्री रामकृष्ण म्हणायचे की कामिनी कांचनच माया आहे आणि मी तर आता बंधनात पडलो आहे, आता मी त्यांना कसं काही तोंड दाखवणार. पण भगवंताला भक्ताची काळजी असते. भगवान श्री रामकृष्णांना कळलं की योगींचं लग्न झालेलं आहे म्हणून तो इथे येत नाही, त्याला आता भीती वाटते. तेव्हा एकदा भगवान श्री रामकृष्णांनी त्याला बोलावून घेतलं. तो काही केलं यायला तयार नव्हता, पण एकदा तो आला आणि भगवान श्री रामकृष्णांनी दुरूनच बघितल्याबरोबर जाऊन त्याला आलिंगन दिलं.
अरे योगीन, काय झालं तुला, तू इतके दिवस का आला नाही? तेव्हा भगवान श्री रामकृष्ण म्हणाले की मला कळलं की तुझं लग्न झालेलं आहे. अरे तुझं लग्न झालं तर काय झालं, माझं पण लग्न झालेलं आहे. लग्न काही आध्यात्मिक जीवनामध्ये बाधा होऊ शकत नाही. तुझ्यावर जर इथली कृपा असेल, भगवान श्री रामकृष्ण म्हणतात की तुझ्यावर जर माझी कृपा असेल तर एक नाही, तू हजार जरी लग्न केली तरी तुझं काहीच बिघडू शकत नाही. सांग तुला काय व्हायचं आहे, तुला संन्यासी व्हायचं आहे की तुला गृहस्थ व्हायचं आहे? तुला जर गृहस्थ व्हायचं असेल तर तुझ्या पत्नीला घेऊन ये, मी अशी काही तिच्या मनाची अवस्था करून देईल की ती तुझ्या आध्यात्मिक जीवनामध्ये बाधा होऊ शकणार नाही. आणि संन्यासी व्हायचं असेल ते सुद्धा सांग. तेव्हा योगी म्हणाला की मला गृहस्थ मुळीच व्हायचं नाही, मला संन्यासीच व्हायचं आहे. आणि शेवटी योगीन महाराज संन्यासी झाले, स्वामी योगानंद झाले. म्हणजे बघा, भगवान श्री रामकृष्णांनी त्यांना आध्यात्मिक जीवनामध्ये ते ज्या ठिकाणी होते, कदाचित संसारामध्ये पडल्यामुळे त्यांची थोडी प्रगती कमी झाली असती, पण भगवान श्री रामकृष्णांनी त्यांचं रक्षण केलं, त्यांना संन्यासी केलं आणि त्यांना ब्रह्मज्ञानी केलं. म्हणजे बघा, कारण योगींची इच्छा होती, त्यांना संसारात द्यायचं नव्हतं, तर भगवंताने ती पूर्ण केली. म्हणजे आपल्या भक्ताची आध्यात्मिक गरज, आध्यात्मिक प्रगती आणि भौतिक प्रगती दोन्ही गोष्टी भगवंत बघत असतात. नरेंद्राच्या कुटुंबाची त्यांनी व्यवस्था केली. अमेरिकेला गेल्यावर किती लोकांनी त्यांना विघ्न निर्माण केले, त्यांना विष देण्याचा प्रयत्न केला. भगवान श्री रामकृष्णांनी नरेंद्राची तिथे रक्षा केली. कधी कधी त्यांना सुचायचे नाही काय बोलायचं, तेव्हा भगवान श्री रामकृष्ण येऊन रात्री सांगायचे की उद्याच्या लेक्चरमध्ये काय बोलायचं. म्हणजे बघा, भगवंत कसे आपल्यासोबत असतात, कसं ते आपलं रक्षण करत असतात. योगक्षेमम वहाम्यहम, इथे भगवंताने वचन दिलेलं आहे की मी माझ्या भक्ताचा योग आणि क्षेम ह्या दोन्ही गोष्टीचं वहन करतो, त्याला कोणत्याही भौतिक गोष्टी कमी पडू देत नाही. शारदा प्रसन्न महाराज, नंतर ते त्रिगुणातीतानंद झाले. आता ते वरानगरला येऊन राहिले, पण घरचे लोक खूप त्रास द्यायचे, म्हणून एक दिवस ते आश्रम सोडून निघून गेले, मठ सोडून निघून गेले.
कारण घरचे लोक येऊन त्यांना खूप त्रास द्यायचे, घरी चल, घरी चल, घरी चल. आता ते निघाले पुरीच्या रस्त्याने. आता जंगलामधून जात आहे, रात्र झाली, रात्रीचे 12 वाजले, जंगलामध्ये रस्ता हरवून बसले, काय करावं काही कळेना. तेव्हा एका झाडाच्या फांदीवर वर जाऊन बसले. तिथे कसे तरी ते झोपले त्या झाडाच्या फांदीवर. रात्रीचे 2 वाजले, तेव्हा त्यांना आवाज आला, अरे बेटा, तू जेवण केलं नाही, तू उपाशी आहे, ये खाली ये, तुझ्यासाठी मी भोजन आणलेलं आहे. आता बघा, तेवढ्या रात्री त्या जंगलामध्ये कुठे रस्ता नाही, तिथे हिंस्र पशु आहे, वाघ आहे, सिंह आहे, आणि अशा वेळेस एक व्यक्ती येते, त्यांना खाली बोलावते, त्यांना भरवते, त्यांना जेवायला देते आणि म्हणते की आता तू जा वर बस. आणि मग शारदा प्रसन्न महाराज वर जाऊन बसतात. ती व्यक्ती कुठे अदृश्य होते. दुसऱ्या दिवशी शारदा प्रसन्न त्या व्यक्तीला शोधण्याचा प्रयत्न करतात, कुठेही सापडत नाही. म्हणजे बघा, भगवंताने आपल्या भक्ताचं कसं रक्षण केलं, त्याला जंगलातसुद्धा उपाशी राहू दिलं नाही. ही असते भगवंताची करुणा. तो भक्तांची काळजी नेहमीच घेत असतो, कारण भक्ता इतकं प्रिय त्याला काहीही नाही. म्हणून भगवंताने इथे म्हटलं आहे योगक्षेमम वहाम्यहम. पण मात्र एक कंडिशन टाकलेली आहे. आपल्याला तर भक्त व्हायचं आहे, पण कशा प्रकारचा भक्त पाहिजे हे मात्र सांगितलेलं आहे. मी नुसता भगवंताचा भक्त आहे असं म्हणून होत नाही, तर खरोखर आपण भगवंताचं भक्त आहो का? जर खरा खरा भक्त आपण असू तर भगवंत योगक्षेम आपली काळजी घेईल. पण त्यांनी अट टाकली आहे. काय म्हणतात भगवंत? अनन्यास चिंतयंतो माम ये जना पर्युपासते. मी कुणाचा योगक्षेम वहन करतो? अनन्या चिंतयंतो माम, न अन्य म्हणजे कसलीही चिंतन न करता, अनन्यात दुसरं कसलंही चिंतन नाही. अनन्या चिंतयंतो माम, जो सतत माझं चिंतन करतो आणि माझ्याशिवाय कसल्याही गोष्टीचं चिंतन करत नाही. आणि ये जना पर्युपासते, आणि जे माझीच उपासना करतात. बघा, कंडिशन फार अवघड आहे. कोणत्याही सांसारिक गोष्टीचं चिंतन करत नाही, सतत माझं चिंतन करतात.
ते माझ्याशी नेहमीच युक्त आहे. तेषां नित्य अभियुक्तानाम, त्यांचं मन माझ्याशी नेहमीच युक्त आहे, कारण त्यांच्या मनामध्ये माझ्याशिवाय दुसरे कोणतेही विचारच येत नाही. तर केवढी मोठी कंडिशन आहे. असा भक्त, भगवान श्री रामकृष्णांचं जीवन बघा, आईशिवाय त्यांच्या मनामध्ये दुसरा कोणताही विचार येत नव्हता, कधीही सांसारिक गोष्टी बोलत नव्हते, त्यांना कोणत्याही गोष्टीमध्ये आवड नव्हती. इव्हन जर न्यूजपेपर असेल, वर्तमानपत्र, ते म्हणायचे उचला उचला इथे गंगाजल टाका, कारण त्यामध्ये या जगातल्या गोष्टी सांगितलेल्या आहे. म्हणजे ह्या जगातल्या कोणत्याही गोष्टीमध्ये त्यांना मुळीच आवड नव्हती. आईशिवाय त्यांच्या मनामध्ये दुसरा कोणताच विचार येत नव्हता. अशा प्रकारचं भक्त आपल्याला व्हावं लागेल. अनन्यास चिंतयंतो माम, न अन्य, फक्त माझं चिंतन करा, बाकी सगळ्या दुनियाचे चिंतन सोडून द्या. आता बघा केवढं कठीण आहे. आपण करू शकतो का? भगवंत आपला भार घ्यायला तयार आहे, पण आपण करू शकतो का? म्हणजे भगवंताशी नित्ययुक्त आपण राहू शकतो का? इथे नित्ययुक्त राहायला सांगितलेलं आहे. आता बघा, आपण जेव्हा फोनला चार्ज करतो तेव्हा काय करतो? आपण फोन प्लगमध्ये लावतो आणि त्या प्लगमध्ये लावून चार्जिंग होईपर्यंत आपण फोन तिथे ठेवतो. 1 घंट्यामध्ये चार्जिंग होते, मग आपण फोन काढून घेतो आणि दिवसभर सगळ्या संसाराच्या गोष्टी बोलत राहतो. म्हणजे आपण त्या फोनला फक्त एकच तास पॉवरशी जोडून ठेवलेला आहे आणि त्या 1 तासामध्ये जो काही पॉवर त्या फोनमध्ये स्टोअर झाला आहे ती शक्ती आपण दिवसभर ह्या सांसारिक गोष्टीसाठी वापरतो. फोनवर ह्या संसाराच्या गोष्टी बोलून बोलून पुन्हा बॅटरी आपली डिस्चार्ज होते, पुन्हा आपल्याला लावावा लागतो. म्हणजे आपलं ह्या फोनसारखं आहे. आपण दररोज फक्त 1 घंटा साधन भजन करतो. सकाळी थोडा जप केला, संध्याकाळी थोडा जप केला आणि झालं. अरे तुम्ही फक्त 1 घंटा चार्जिंग केली बॅटरी आणि दिवसभर सगळ्या संसाराच्या गोष्टी करता. ते 1 घंटा तुम्ही साधन भजन केलं, ती शक्ती तुम्ही कमावली, ती सगळी तुम्ही गमावली, तुमच्याकडे काहीच राहिलं नाही. मग आध्यात्मिक प्रगती होईल कशी आणि भगवंत भार घेईल कसे? इथे तुम्हाला प्लगशी 24 आवर्स लावून ठेवावं लागेल. ही बॅटरी अशी आहे की 24 आवर्स जरी तुम्ही लावून ठेवली तरी कमीच आहे. तुम्ही दररोज 24 आवर्स जरी लावून ठेवली तरी कमीच आहे, कारण ती शक्ती आहे अनंत.
आणि तुमच्यामध्ये सामर्थ्य पण तेवढं आहे, तुमची बॅटरी पण तेवढी पॉवरफुल आहे. हे मनुष्य शरीर त्यासाठीच दिलेलं आहे. भगवंताचा लाभ होईपर्यंत तुम्ही चार्जिंग करत राहू शकता. पण आपण फक्त 1 घंटा चार्जिंग करतो, 1 घंटा साधन भजन जपध्यान भगवंताचं चिंतन करतो आणि बाकी 23 घंटे आपलं सगळं चिंतन या जगाचं असतं. अशा प्रकारचे जर भक्त आपण असू तर भगवंत योगक्षेमम वहाम्यहम करणार नाही. भगवंताने म्हटलेलं आहे की मी माझ्या भक्तांची काळजी घेतो, भौतिक जगामध्ये पण घेतो आणि आध्यात्मिक जगामध्ये पण घेतो, कारण ते पूर्णपणे माझ्यावरच अवलंबून आहे. त्यांनी त्यांचं पूर्ण मन मलाच दिलेलं आहे. माझ्याशिवाय त्यांचा या जगामध्ये दुसरा कोणताही आधार नाही. मग मला करणं भागच आहे, त्यांचं कुटुंब मला चालवणं भागच आहे. असे कितीतरी संत होऊन गेले. व नाग महाशय बघा, ते नोकरी करू शकले नाही. एवढं भगवंताचं भजन करायचे की ते नोकरी करू शकले नाही. तेव्हा मालक म्हणाला, तुम्हाला नोकरी करायची गरज नाही, तुम्ही घरी जा, भगवंताचं नित्य स्मरण करा, मी पगार तुम्हाला पाठवेल, काहीही काम न करता तुम्हाला पगार पाठवेल. म्हणजे बघा, अशा प्रकारचे पण भक्त असतात की जे भगवंताशिवाय दुसरं काहीही चिंतन करत नाही. अशा भक्तांची भगवंताला काळजी घ्यावी लागते. त्यांना भगवंत सगळ्या गोष्टी देतो, त्यांना कोणत्याच गोष्टीची कमी पडू देत नाही, कारण भगवंताने वचन दिलेलं आहे. पण हे वचन कंडिशनसोबत आहे. आपण सतत भगवंताचं स्मरण केलं पाहिजे, भगवंताचं चिंतन केलं पाहिजे, भगवंताचं जपध्यान केलं पाहिजे आणि भगवंताचं काम केलं पाहिजे. म्हणजे कामाद्वारे सुद्धा आपण भगवंताशी जोडल्या राहू शकतो. आपण भगवंताची पूजा केली, गरिबांची सेवा केली, भगवंताच्या संतानांची सेवा केली, साधूंची सेवा केली, हे सुद्धा भगवंताशी जोडून राहण्याचं एक साधन आहे. किंवा वचनामृत वाचलं किंवा भगवद्गीता वाचली, म्हणजे आपल्या मनामध्ये दिवसभर आध्यात्मिक विचारच सुरू आहे, बाकी दुसऱ्या कोणत्याही विचाराला थारा नाही. तिथे राजकारण नाही, तिथे क्रिकेट नाही, तिथे दुसरं काहीही नाही, संसाराचे विषय नाही, फक्त भगवंत आणि भगवंत. आता जर भक्ताच्या मनाची अवस्था अशा प्रकारे झाली असेल, तो स्वतःला सांभाळू शकत नसेल, तर भगवंताला त्याला सांभाळावं लागेल.
दुसरा पर्याय नाही. तर भगवंत त्याचं आध्यात्मिक जगात आणि भौतिक जगात दोन्ही जगात त्याचं रक्षण करेल. आपल्या भक्ताचं भगवंत कधीही पतन होऊ देणार नाही. बरेचदा आध्यात्मिक जीवनामध्ये खूप धोके असतात. मोठमोठे साधक त्यांचं पतन होतं, कारण त्यांच्या अहंकारामुळे. त्यांना वाटते की मी खूप मोठा साधू आहे. पण त्यानं जर भगवंताचा आश्रय घेतला, त्यानं सतत भगवंताला प्रार्थना केली की प्रभो मी संकटात सापडलेलो आहे, तूच मला यामधून बाहेर काढ, हे एवढे भयंकर टेम्पटेशन आहे, माझ्यामध्ये तेवढं सामर्थ्य नाही, मी माझ्या बळावर यामधून बाहेर पडू शकत नाही, तू काहीतरी मार्ग काढ आणि मला यामधून मुक्त कर. तर भगवंत तुम्हाला मुक्त करतील, तुम्हाला त्या बंधनातून बाहेर काढतील, तुमचं ते आध्यात्मिक संकट दूर करतील, कारण भगवंतामध्ये तेवढं सामर्थ्य आहे. शेवटी ही सगळी त्यांचीच माया आहे ना, ही मायाच तर आपल्याला पकडते, ती मायाच तर आपल्याला मोहात पाडते. तर भगवंत आपली माया दूर करू शकतात, ते मायाधीश आहे, त्यांच्यामध्ये सामर्थ्य आहे. पण आपण भगवंताला प्रार्थना तर केली पाहिजे, त्याला सांगितलं तर पाहिजे. आपणच जर लपून लपून गोष्टी करायला लागलो, आपल्याला वाटते की कोणालाच माहीत होत नाही आणि आपल्या मनामध्ये वासना कामना खूप असतात, त्या पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करतो आणि भगवंताला विसरूनच जातो की अरे कोणी बघत नाही पण तो बघतो ना, तो तुमच्या हृदयामध्येच आहे, तो बघतो तुमचं मन कसं बाहेर जात आहे. आता तुम्हाला जर खरोखर तुम्ही साधक असाल तर तुम्हाला ते कळायला पाहिजे की अरे माझं पतन होत आहे, माझं काय होत आहे, मी हळूहळू खाली जात आहे. तुम्हाला तुमचा पतन होत आहे हे कळलं तर पाहिजे. नंतर मग भगवंताला प्रार्थना करा, मग भगवंताकडे मन वळवा आणि बघा भगवंत तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढतीलच काढतील. त्यांच्याकडे बरेच उपाय आहे, मग तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही, ते तुमचं कधीही पतन होऊ देणार नाही. म्हणजे आध्यात्मिक जीवनामध्ये आणि भौतिक जीवनामध्ये आपलं योगक्षेमम वाहण्याचं कार्य भगवंताचं आहे. फक्त अट काय आहे की आपण सतत भगवंताचं स्मरण चिंतन केलं पाहिजे आणि आपलं मन भगवंताशी युक्त ठेवलं पाहिजे, ह्या मायेच्या जगाशी नाही. तर भगवंतावर मन सतत आपण ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नित्ययुक्त आपण म्हणतो ना 24 hours internet, 24 hours internet connection पाहिजे, तसंच 24 hours भगवंताशी कनेक्शन पाहिजे. हे जे इंटरनेट आहे ते काय नेट आहे, ते मायेचं जाळं आहे, त्या जाळ्यामध्ये आपण पडणार आहोत, त्या मायेच्या बंधनात पडणार आहोत. त्याचा इंटरनेटचा नाद सोडून दिला पाहिजे आणि आता भगवंताची नेट पकडली पाहिजे. जर आपण भगवंताकडे गेलो तर ह्या संसाराच्या सगळ्या गोष्टीपासून तो आपल्याला मुक्त करेल.
ह्या गोष्टी देईल आणि याच्या पलीकडे पण घेऊन जाईल. त्याला सगळं काही शक्य आहे, पण प्रामाणिक भक्त व्हायला पाहिजे. हेच भगवंत या श्लोकामध्ये आपल्याला सांगत आहे की मी तुमचं रक्षण करणार, आध्यात्मिक जीवनात आणि भौतिक जीवनात तुमचा सगळा भार मी वाहणार, तुम्ही काहीही काळजी करू नका, फक्त सतत माझं चिंतन करा. दुसऱ्या कोणत्याही गोष्टीचं चिंतन सोडून फक्त माझं चिंतन करा. अनन्यास चिंतयंतो माम ये जना पर्युपासते, आणि जे माझीच उपासना करतात तेषां नित्य अभियुक्तानाम, ते कसे आहे नित्य अभियुक्त आहे, ते नेहमी माझ्याशी जोडलेले आहे, अशा भक्तांचा योगक्षेमम वहाम्यहम, अशा भक्तांचा योग आणि क्षेम मी वहन करतो. हे भगवंतांनी इथे वचन दिलेलं आहे आणि भगवंत नक्कीच करतात. कितीतरी उदाहरणं आपण बघितलेली आहे. फक्त ती अट आपल्याला पूर्ण करावी लागेल तर भगवंत आपल्याला सगळ्या संकटातून बाहेर काढतील. हाच ह्या श्लोकाचा अर्थ आहे आणि आपण तो बघण्याचा प्रयत्न केला आहे. अनन्याश्चिन्तयन्तो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. हा 9व्या अध्यायामधला 22वा श्लोक आहे. तेव्हा आपल्या खूप उपयोगाचा आहे. आपण त्याप्रमाणे आचरण करण्याचा प्रयत्न केला तर खरे खरे भक्त आपण होऊ शकू आणि भगवंत आपल्याला आपला हात धरून ते घेऊन जातील, कुठेही आपल्याला पडू देणार नाही. हे वचन भगवंतांनी या श्लोकामध्ये दिलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.